सध्या सगळीकडे चर्चेत असलेलं chat GPTने एक अनोखं फीचर लॉन्च केलंय. Chat GPTच्या या फीचरने लोकांना अक्षरशः वेड लावले. हे फीचर सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंग फीचर आहे. studio ghibli सारख्या इमेज तयार करण्यासाठी हे नवीन फीचर आणले. या फीचरचा वापर करत अनेक युजर्सनी सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचे फोटो शेअर करायला आता सुरुवात केली आहे. तर studio ghibli असं या फीचरचं नाव आहे. studio ghibli हे एक इमेज जनरेशन टूल आहे. Chat GPTच्या द्वारे युजर्स त्यांचा कोणताही फोटो किंवा सिनेमातील फोटो किंवा कोणत्याही मीमला studio Ghibliच्या फोटोमध्ये रूपांतरित करू शकतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ghibli इमेज त्यांच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट केली आहे. त्यांच्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याही ghibli इमेज सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. तर ghibli फीचर्सच्या मदतीनं तुम्ही सुद्धा फोटो ॲनिमे स्टाईलमध्ये कन्वर्ट करू शकताय. Chat GPTनं आपल्या GPT-40 या नव्या मॉडेलमध्ये एक इमेज जनरेटर फीचर दिले. सध्या सोशल मीडियावर या ghibli फीचरचा प्रचंड वापर होतोय. सोशल मीडियावर जणू हा ट्रेंड झालाय असं म्हणायला हरकत नाहीये. तर लोकांनी ghibli फीचरचा वापर करून नेटकऱ्यांनी असे एकापेक्षा एक अतरंगी फोटो शेअर करायला आता सुरुवात केली. तुम्ही सुद्धा आपल्या फॅमिली सोबतचे फोटो ॲनिमे स्टाईलमध्ये तयार करू शकताय. तर ही ghibli इमेज कशी तयार करायची ते पाहूयात. या नवीन AI टूलद्वारे ghibli इमेज तयार करणं अतिशय सोपं आहे. हे नवीन फीचर वापरण्यासाठी तुम्हाला chat GPT मधील इमेज क्रिएटर ऑप्शन्सवर जावं लागेल. त्यानंतर chat GPT मध्ये can you turn this into a Ghibli style photo, show me in studio Ghibli style, how would Ghibli sketch my feature असे तुम्ही प्रॉम्प्ट वापरू शकताय. तुम्हाला ghibli स्टाईलमध्ये हवा असलेला कोणताही फोटो तुम्ही निवडा. त्यानंतर GPT-40 मॉडेलला make a studio Ghibli version of this image असं प्रॉम्प्ट द्या. तुमची ghibli image style तयार होईल. तर तुम्हाला या नवीन फीचरबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.